आणि जर तुम्ही पॅडेस्ट्रियन असाल, राईड जी आहे ती पूर्णपणे तुम्हाला फ्री आहे. डोंगर दिसतोय, त्याच्या पलीकडे तो स्पॉट आहे. आम्हाला पण रस्ता माहीत नाही आणि इथं विचारण्याचं काही साधनच नाही. फायनली आपण आलेलो आहोत त्या स्पॉटला. छान होता का?
हा, मी पण करते. कसं करायचं?
दिसायलोय का मी? दिसायलोय काय?
हा, ट्रॅकला मजा आली.
ट्रेकला मज्जा आली. ये चला. नमस्कार मंडळी, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं norwayच्या एका भन्नाट अशा व्लॉगमध्ये. तर आज आपण चाललेलो आहोत ते हॉर्टन हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणी. मॉसपासून आपल्याला फेरी घेऊन त्या ठिकाणी जायचं आहे, म्हणजे तो एक वेगळा अनुभव देखील आपल्याला यामध्ये बघायला मिळेल. आणि मग तिथं बघू थोडं ट्रेकिंग करण्यासाठी थोडा एक जागा आहे, त्यानंतर तिथला आजूबाजूला जो परिसर आहे तो आपण या व्लॉगमध्ये explore करूया. सो चला सुरुवात करूया आजच्या या प्रवासाला. तर मंडळी आपण आलो आहे या जेट्टी राईडवरती, बोट राईडवरती. खूपच मोठी अशी राईड आहे, तुम्ही बघितलं असेल. आणि पूर्ण पार्किंग आहे खाली फोर व्हीलरसाठी वगैरे, ट्रक देखील आहेत आणि त्यांचे डिफरंट रेट आहेत, म्हणजे जे काय आहे ते ते तुम्ही त्यांच्या वेबसाईटवरती देखील जाऊन बघू शकता. आणि जर तुम्ही पॅडेस्ट्रियन असाल, म्हणजे चालत येत असाल, तर ही राईड जी आहे ती पूर्णपणे तुम्हाला फ्री आहे. पूर्ण इथून हॉर्टनला जाण्यासाठी आणि तिथून येण्यासाठी तुम्हाला कोणी तिकीट विचारणार नाही, काही नाही. आणि पॅडेस्ट्रियनसाठी ही खूप खूप चांगली सुविधा आहे आणि विनामूल्य तुम्हाला या फेरीचा आनंद घेता येईल. तर मंडळी या फेरीमध्ये आपल्याला कोणकोणत्या सुविधा आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. अशा प्रकारचा पूर्ण ओपन एरिया आहे ज्या ठिकाणी तुम्ही पूर्ण फेरी राईडचा आनंद घेऊ शकता. त्यानंतर आतमध्ये अशा प्रकारे बसण्यासाठी सोय केलेली आहे. त्याचबरोबर इथं रेस्टॉरंट देखील आहे जिथं तुम्ही सेल्फ पे करून तुम्हाला हवं ते इथली वस्तू घेऊ शकता. त्याचप्रकारे लहान मुलांसाठी या ठिकाणी अशा प्रकारचा गेमिंग एरिया थोडा बनवलेला आहे त्यांनी. याचसोबत तुमच्याजवळ जर कोणता पेट असेल तर त्याच्यासाठी वेगळी रूम या ठिकाणी आहे. त्याचबरोबर वॉशरूमची सोय देखील या फेरीमध्ये तुम्हाला बघायला मिळते.
तर मंडळी आपण आलो आहे हॉर्टन या शहरामध्ये बंदरावरती आणि आपल्याला जिथं जायचं आहे ट्रेकिंग पॉईंट जो आहे तो तिथे जाण्यासाठी बस पकडायला लागेल आणि ती बस आता थोड्या वेळाने आपली साडेबाराला वगैरे आहे. सो तोपर्यंत आपण इथल्याच एका ठिकाणी आलो आहे. हे जे बंदर आहे मागं ह्याच्याजवळच इथं थोडासा ट्रेकिंग पॉईंट आणि थोडं जंगलसारखं वगैरे आहे. सो थोडा वेळ इथं थांबू आणि मग बस टायमिंगला आपण बस स्टेशनला जाऊ, तिथून बस पकडून मग ट्रेकिंगच्या पॉईंटवर जाऊया. तर मंडळी आपण आलो आहे बसनी त्या स्टेशनच्या ठिकाणी आणि तिथून आता आपल्याला आता चालतच जायचं. आता इथून पूर्ण थोडा वॉकिंग रोड आहे आणि त्यानंतर मग जो ॲक्च्युअल ट्रेक आहे तो चालू होईल. तर मी दाखवतो तुम्हाला. तर समोर गेलो ना, ही जी इथं डोंगर दिसते त्याच्या पलीकडं तो स्पॉट आहे. तर असं थोडा रोड असेल आणि नंतर मग तो डोंगरातली पायवाट असेल आणि तिथून आपल्याला पलीकडे जायचं आहे. थोडं विचारत विचारत आपण आता जाऊया तिथून. तर आपला ट्रेल चालू झाला आहे आता. आपण त्या लेकच्या बाजूबाजूने आलो, तुम्ही जे बघितलं असेल ते, आणि तिथून आता एक टर्न घेऊन आता हा असा पूर्ण डोंगरावरचा रस्ता म्हणजे पायवाट आहे, त्या वाटेनं आपण आता चाललो आहे. आणि मंडळी फायनली आपण त्या स्पॉटला आलो आहे ज्या ठिकाणी येण्यासाठी आपण पूर्ण मॉसवरून निघालो होतो. आणि हा आहे तो स्पॉट, म्हणजे हा एक थोडा बीच टाईपचा एरिया आहे, इथं समुद्राच्या किनारी आहे. आणि इथूनच वरती ती केव आहे, तिथं देखील आपल्याला जायचं आहे, पण तिकडे जाण्याचा रस्ता आपल्याला थोडा शोधावा लागेल कुठून आहे ते. पण ठीक आहे, आता इथं आलो आहे, इथं थोडा वेळ आपण बसूयात, रिलॅक्स करूयात. यस, इथं थोडा वेळ बसू, रिलॅक्स करू आणि मग बघू पुढे जायची वाट कुठून आहे ते. हे असे ब्ल्यू डॉट्स आहेत, त्यांनी प्रत्येक झाडावरती टाकलेत. I hope की त्या डॉटला फॉलो केल्यानंतर आपण त्या केवपर्यंत पोचू. सो let's see. आम्हाला पण रस्ता माहीत नाही आणि इथं विचारण्याचं काही साधनच नाही. जस्ट फॉलो करतोय त्याला आणि बघू आपण पोचतोय का त्या केवपर्यंत. टॉप offtheworld आलेलो आहोत आपण. तर मंडळी, फायनली आपण आलेलो आहोत त्या स्पॉटला, ज्या स्पॉटमध्ये ट्रेकिंग करण्यासाठी आपण खरं तर मॉसवरून निघालो होतो. तर हा तो स्पॉट आहे आणि आपण तिथून आलो, म्हणजे त्यावरून त्या ठिकाणावरून आपण इकडं आलो. आणि पण तो रस्ता थोडासा रिस्की आहे, म्हणजे थोडं स्टेप्स आहेत, त्यामुळं थोडं आपल्याला वरती चढून यायला लागतं. त्यामुळं कदाचित मुलांना, लहान मुलांना वगैरे थोडं अवघड जाऊ शकतं. त्याच्या व्यतिरिक्त मधूनच दुसरा एक रोड आहे, तो सरळ इकडं जातो आहे, म्हणजे डोंगराच्या वरून पलीकडे जातो आहे. तर तो रोड आता आपण बघूयात आणि मे बी त्या रोडनं थोडं इझी जाईल. सो त्या रोडला आपण आता फॉलो करत तिकडे जाऊयात. सो चला, हा होता आपला आजचा स्पॉट आणि आता आपण चालू करतोय परतीचा प्रवास. तर मंडळी, हा ट्रेक करताना आम्ही एका बाजूनी आलो आणि दुसऱ्या बाजूनी उतरलो. हे दोन्ही मार्ग तुम्ही या स्क्रीनवरती बघू शकताय. पर्यायी दुसरा जो मार्ग आहे, म्हणजे आता आपण ज्या मार्गाने उतरतोय तो मार्ग जरासा इझी आहे आणि पहिला जो मार्ग आहे तिथं तुम्हाला एकदम तीव्र चढाई करून वरती यायला लागेल. पर्यायी दुसरा जो मार्ग आहे तो थोडा सोपा आहे पहिल्या मार्गापेक्षा, त्यामुळे तुम्ही या दुसऱ्या मार्गानेच येऊन इथूनच परत रिटर्न देखील जाऊ शकता.
क्रिशा, ट्रेक कसा वाटला तुला?
इथं घर घ्यायचं.
छान होता का?
हा.
आवडला तुला?
हा.
परत येणार का?
हा.
ओके.
चला मग इकडून जाऊया असं.
मी पण
<laughs>
हो, असं सांग.
करते. कसं करायचं?
खूप मजा आली असं बोल.
थांब,
ट्रॅकिंग करायला
दिसते का?
हम्म.
दिसते का तुला?
इथे फोटो का पण नाही यार.
चालू आहे की व्हिडिओ चालू आहे.
ट्रॅकिंग करायला खूप मजा आली असं सांग.
मजा आली का तुला?
हा.
हा.
परत येणार का?
हा,
<laughs>
मी पण तुमच्या काढते.
दिसायलोय का मी? दिसायलोय काय?
हा.
चला,
ट्रॅकला मजा आली.
ट्रेकला मजा आली, ये चला. तर मंडळी फायनली आपण या रोडवरती आलेलो आहोत. हा डेड एंड आहे या रोडचा. इथं तुम्हाला थोडं पार्किंगची जागा वगैरे दिसेल, इथं पार्क करू शकता आणि मग इकडून आपण ज्या मार्गे आता आम्ही उतरलो त्या मार्गे देखील तुम्ही त्या स्पॉटपर्यंत जाऊ शकताय. हे आता असं आपल्याला हा पूर्ण रोड क्रॉस करून इकडून इकडून इकडे जायचं आहे. तिथं बस येईल आणि मग बसमधून आपण परत जातोय पोरोटला. तर मंडळी आपला ट्रेकिंग करून झालेला आहे आणि आपण परत चाललोय फेरीच्या ठिकाणी. तर कसा होता तुमचा अनुभव?
खूपच छान, खूपच मजा आली. Yes, it was kind of fantastic, mind blowing, एक नंबर.
खूपच चांगला
छान झालं, छान झालं, मस्त, गुड प्लॅनिंग.
<laughs> तंगडतोड एक्सपिरियन्स. <laughs> सो चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
<laughs>